तुमची तुम्हाला घ्या.
तिकडे चांगला आहे.
हे चांगलं आहे, हे चांगलं आहे. याला सेट झालेला आहे. हा माईक सेट झालेला आहे.
जय शिवराय. शिवस्वराज्य यात्रेच्या या सभेसाठी मार्गदर्शन करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, युवकांचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, महिला अध्यक्षा भारतीताई शेवाळे, महादेवांना काळभोर, प्रकाशप्पा मस्के, माणिकरावजी गोते, सोन्याबापू चौधरी, स्वराजजी तुपे, विद्याताई भुजबळ, सुरेखाताई बोर्डे, संदीपजी गोते, तुषारजी दसगुडे, जगदीशराव महाडिक, सोमनाथजी गायकवाड. आणि खरं तर माईकवरूनच तुम्ही जे सांगितलं, म्हणजे तिकडे गेलो होतो बोलायला, मला सांगितलं इकडचा माईक चांगला सेट आहे, म्हणजे शिरूर हवेलीकर जो सेट असतोय त्याच्यावरच भरोसा ठेवतात आणि तसा विश्वास तुम्ही जो सेट असलेल्या माणसावर ठेवणार आहात ते आमदार अशोक बापू पवार, सुजाता भाभी असतील, आमचे मज्जूभाई असतील, सगळीच आपली घरातली माणसं, जीवाभावाची माणसं. आणि म्हणून तुमच्यासाठी वेगळं खरं तर सांगण्याची आवश्यकता नाहीये, कारण जेव्हा शिवस्वराज्य यात्रा निघाली तेव्हा जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात करताना आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातून करू, कारण ही शिवस्वराज्य यात्रा कशासाठी आहे, तर ही शिवस्वराज्य यात्रा माझ्या पत्रकार बांधवांना आवर्जून सांगू इच्छितो की सुरेशराव सगळ्यांकडे लक्ष आहे, पण ही शिवस्वराज्य यात्रा सुरू करताना जो महाराष्ट्राचा स्वाभिमान प्रत्येक वेळी तुडवला जातोय, पायदळी तुडवला जातोय, दिल्लीच्या समोर लोटांगण घालणारं जे महाराष्ट्राचं आत्ताचं सरकार आहे त्याला चले जाव म्हणायचंय. आणि म्हणून काल क्रांतिदिनीचा मुहूर्त साधून शिवस्वराज्य यात्रेची खरं तर सुरुवात करण्यात आली. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघ का, तर या शिरूर लोकसभा मतदारसंघ हा वेगळ्या पद्धतीनं भक्ती शक्तीचं प्रतीक आहे. कारण भक्ती शक्तीचं प्रतीक कशासाठी, तर ज्यांनी जगावं कसं हे शिकवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. आणि ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी ही आपल्याच मतदारसंघात. इतकंच नाही तर आज जाती जाती धर्माधर्मात विष कालवून समाज फोडण्याचं काम होत असताना ज्या 18 पगड जाती एकत्र चंद्रभागेच्या तीरी जातात आणि एका विठुरायाच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होतात, ती प्रेरणा देणाऱ्या त्या भागवत धर्माची पताका उभारणाऱ्या माऊलींची सुद्धा समाधीची जागा ही आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्येच आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान जेव्हा पुन्हा एकदा जागवायचा आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान जेव्हा पुन्हा एकदा उभा करायचा आहे, त्यासाठी सुरुवात ही इथून करणं हे तितकंच गरजेचं होतं. काल दिवसभर प्रचंड प्रतिसाद, हा जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड आळंदी असेल, भोसरी असेल, 4 विधानसभानंतर आज दिवसाची सुरुवात शिरूर हवेलीतून करताना कन्फर्म माहीत होतं का जेव्हा भाभींचं नियोजन आहे तेव्हा 100% पहिली सभा तेवढीच यशस्वी होणार, हा तेवढा विश्वास आहे. फक्त एक प्रश्न पडला भाभी, म्हणजे मगाशी बापूंनी सांगितलं बापूंना शॅम्पल मिळालं तुमचं नाव घेतलं म्हणून, मला वाटलं होतं की अशा काम करणाऱ्या आमच्या भगिनीला लाडकी बहीण मानत असतील, पण तेव्हा बहुतेक निवडणूक नव्हती, त्यामुळं तेव्हा लाडकी बहीण नव्हती, त्यामुळं नाव घेतलं म्हणून सॅम्पल मिळालं असावं बापू, असं मला वाटतं. पण हा जो स्वाभिमान जो महाराष्ट्राचा बघतोय आपण, हा सातत्यानं दिल्लीच्या पायांवर घातला जातोय. आणि हे जर आपण अर्थसंकल्पात बघितलं, येणाऱ्या योजनांमध्ये बघितलं, मगाशी बापूंनी उल्लेख केला पुणे नगर रस्त्याचा जो उल्लेख केला त्याच्याकडे शेवटाकडे येणार आहे. पण या अधिवेशनामध्ये एक फार महत्वाची गोष्ट मगाशी बापूंनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला की शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बापू लक्ष घालतात असा बापूंवर एक आरोप करण्यात आला होता. बापू मागच्या DPDCच्या बैठकीत आपल्याला आठवत असेल, त्यानंतर संसदेत सुद्धा मी एक मुद्दा उचलला, तो म्हणजे आपल्या ढोक सांगवी असेल, अन्नापूर असेल, फलकेमळा असेल, ते शिरूरची पाणी पुरवठा योजना असेल, या सगळ्याच्या प्रदूषणाचा एक फार महत्वाचा मुद्दा MEPL कंपनीच्या बाबतीत आपण उचलला. आज लोकांना पिण्याच्या पाणी म्हणजे 2-2 हजार एकर जमीन जर वाळवंटात बदलली जात असेल तर नेमकं या कंपनीला कोण पाठीशी घालतंय हा आवाज उचलणं जर लक्ष घालणं असेल तर मला वाटतं आपली माणसं जगावीत आणि माणसं टिकावीत, म्हणून एकदा नाही 10 वेळा आवाज उचलणार म्हणजे उचलणार हे आपल्याला निक्षून सांगावं लागेल. आणि मग हे होत असताना आपल्याच माणसांच्या जीवाशी खेळ सुरू असताना माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत प्रश्न विचारला गेलेला असताना आतापर्यंत त्या संदर्भात कुठलीही चौकशी झाल्याचं कानावर नाही. आणि मग लाडकी बहीण म्हणणाऱ्या सरकारला लाडकी जनता दिसत नाही का, हाच एक फार महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आता निवडणुकीला जशी सुरुवात होईल, बापूंच्या प्रचाराची मला वाटत नाही गरज आहे.
अहो भाभी, कुणी दाखवेल उज्जैन, कुणी दाखवेल काशी, कुणी दाखवल उज्जैन, कुणी दाखवल काशी, आमच्या बापूंची सेवा जनता जनार्दनाच्या पायाशी, हे शिरूर हवेलीच्या जनतेला पुरेपूर माहिती आहे. आणि त्यामुळं कुणी बी उज्जैन दाखवू द्या, कुणी बी कुणाला काशीला नेऊ द्या, जनता जनार्दनाच्या पायाशी कायम सेवेमध्ये बापू हजर आहेत हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण जेव्हा योद्धा शरण जात नाही, बापूंनी 2 जुलैचा प्रसंग सांगितला. 2 जुलैला म्हणजे जत्रेत हरवल्यानंतर कावरं बावरं होतं ना पोरग, पहिल्यांदा शहरात झाल्यानंतर तशी आमच्या दोघांची परिस्थिती होती. म्हणजे आलोय कशाला आणि सांगतायत काय आणि करायचं काय. मी बापूंकडे बघतोय, बापू माझ्याकडे बघतायत. बापू तुम्ही नंतर फुटेज जरी बघितलं असतं राजभवनातलं तरी आम्ही असे बावचरल्यासारखे बसलोय, काय करायचंय, कवा उठायचंय, कवा जायचंय. पण महत्वाची गोष्ट मला ही वाटते की हा अभिमान आहे. म्हणजे माझ्या बाबतीत तर फार सोपी गोष्ट होती, मला गमवायचं काहीच नव्हतं. म्हणजे मला जेव्हा मोठ्या मोठ्या नेत्यांनी विचारलं, लोकसभेच्या आधी सुद्धा विचारलं, मग अशी बापूंनी ऑफर सांगितल्या, सगळ्या ऑफर आत्ताच सांगत नाही कारण आपण समोरच्यांनी खोड काढल्याशिवाय आपण बोलत नाही, त्यामुळे सगळ्या ऑफर आत्ताच सांगत नाही. पण जेव्हा समोरच्यांनी विचारलं तू आमच्याकडे का येत नाही, त्यावरचं माझं एकच उत्तर होतं की तुम्ही का निर्णय घेतलाय हे सर्वसामान्य जनतेला तुम्ही सांगाल किंवा न सांगाल हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जर मी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली तर छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना कवड्यांची माळ गळ्यात घालावी लागते, त्या कवड्यांच्या माळेला हात लावताना हात थरथरेल, हे माझं उत्तर होतं. आणि जर तो हात थरथरणार असेल तर कितीही मोठी ऑफर असली तरी छत्रपतींनी तो आदर्श घालून दिलाय की जेव्हा इमान बाळगायचं असतं, जेव्हा निष्ठा बाळगायची असते, जेव्हा स्वाभिमान टिकवायचा असतो, तेव्हा कितीही कोटींची ऑफर असली तरी ती कवडी समान असते आणि म्हणून ती कवड्यांची माळ गळ्यात असते. पण ही माझी परिस्थिती, पण बापूंची परिस्थिती वेगळी होती, कारण बापू सगळीकडून घेरले जाणार होते. बापूंना याची कल्पना होती आणि म्हणून बापूंचा अभिमान यासाठी वाटतो की जेव्हा समोर संकट दिसतं आणि संकटात भिंतीला पाठ लागते तेव्हा दोन पर्याय असतात. संकटाने भिंतीला पाठ लावली का दोन पर्याय असतात. पहिला पर्याय असतो हातपाय गाळून संकटाला शरण जाणं आणि दुसरा पर्याय असतो पूर्ण ताकदीनिशी संकटाला भिडणं. बापूंचा मला अभिमान यासाठी आहे की बापूंनी संकटाला शरण जाणं नाही, संकटाशी भिडणं पत्करलं, यासाठी अशोक बापूंचा मला अभिमान वाटतो. आणि त्या दिवशी रोहित दादांनी मागे शिरूरच्या सभेत सांगितलं, म्हणजे कसं आलं, एक घर होतं, घरात दोन जावा होत्या.
गोष्ट नीट आहे का? घरात दोन जावा होत्या. मोठ्या जावेचा सगळाच अधिकार चालायचा. घर कसं चालणार, घरात काय येणार, घरात कुणाला काय खाऊ घालायचं, सगळं मोठी जाऊबाई ठरवायची. धाकटी जाऊ आपली कष्टाळू होती. धाकटी जाऊ आपलं घरातली सगळी कर्तव्य चोखपणे पार पाडायची आणि शेवटी मोठी जाऊ जिथं उभं राहा म्हणल तिथं आपली धाकटी जाऊ बाळून उभं राहायची. दोघींना पोरं होती, दोघींना पोरं होती. आता मोठ्या जाऊबाईचं पोरग मोठं होतं, शेवटी मोठी ती, आणि मोठ्या जाऊबाईचं पोरग मोठं होतं. धाकट्या जाऊबाईचं पोरग आपलं कष्टाने मेहनती होतं, हुशार होतं, चांगलं होतं. पण मोठ्या जाऊबाईला वाटलं का आपल्या पोराला आता तालमीत घालायचंय, म्हणून मोठ्या जाऊबाईनी पोरग तालमीत घातलं. पोरग जसं तालमीत घातलं तशी पोराची भूक वाढली, पोराची गरज वाढली आणि मोठ्या जाऊबाईनी सांगितलं, जे काय चांगलं चुंगलं असेल ते सगळं माझ्या पोराला मिळेल, तुझ्या पोराला काय मिळायचं नाही. मला तोच प्रसंग आठवला जेव्हा रोहित दादांनी दौंड शुगरची कॅपॅसिटी वाढवली असं सांगितलं आणि म्हणून धाकट्या जावेच्या घोडगंगावर संक्रांत आली का हा प्रश्न पहिला निर्माण झाला. पण जेव्हा हा कोणी प्रचार करायला येईल तेव्हा हा प्रचार करणाऱ्या प्रत्येकाला हाच प्रश्न विचारा की ज्या जवळपास 20 साखर कारखाना थक हमी सरकारने दिली, या 20 साखर कारखाना थक हमी देत असताना घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची 2023 ला परिस्थिती काय होती आणि बाकीच्या कारखान्यांची नेमकी परिस्थिती काय होती. असेही काही कारखाने आहेत 1100-1100 कोटीची कर्ज असताना ज्यांना 500 कोटीची थक हमी मिळाली असे कर्जाचे काही कारखाने आहेत. पण ज्यांनी महायुतीच्या सरकार समोर लोटांगण घालणं पत्करलं, ज्यांनी स्वाभिमान सोडणं पत्करलं, ज्यांनी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडणं पत्करलं, त्यांच्यावर थक हमीची मेहरबानी होत असेल आणि जे स्वाभिमानानं निष्ठेनं पवार साहेबांबरोबर उभे राहिले त्यांच्यावर जर कारवाईचा बडगा उगारला जात असेल, त्यांना जर जात्यात घातला जात असेल, तर सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता हे पुरेपूर ओळखू नये आणि हेच तुम्हाला सांगायचं. पण आता जशी निवडणूक दिसायला लागली तसं एकेका योजनेचं पेव फुटायला लागलं. बऱ्याच योजना सुरू आहेत आणि इथं मीडियाचे प्रतिनिधी आहेत. मीडियाच्या प्रतिनिधींच्या मार्फत माझी एक कळकळीची विनंती आहे. मागे माननीय मुख्यमंत्र्यांनी तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली होती. PR एजन्सीची गंमत बघा, तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली, माननीय मुख्यमंत्र्यांची जाहिरात आहे आणि या माननीय मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीवर आमच्या तांबे साहेबांचा फोटो आहे. आमच्या भरतराव तांबेंचे वडील 2.5 वर्षापासून बेपत्ता आहेत.
2.5 वर्षापासून आमचे तांबे साहेब बेपत्ता आहेत, त्यांचा फोटो माननीय मुख्यमंत्र्यांच्या जर जाहिरातीवर असेल, मीडियाने याची दखल घेतली आहे आणि जर आपण जाहिरात करण्यासाठी बेपत्ता असलेल्या माणसांचे फोटो जर आपण वापरत असाल तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आमच्या तांबे कुटुंबातली जी व्यक्ती बेपत्ता आहे त्या व्यक्तीला त्या कुटुंबापर्यंत भेटवण्याचं काम हे एक तर आपण करा, अन्यथा तुमच्या योजना या असा जो बेपत्ता व्यक्तीचा फोटो छापतात तर त्या योजनेची विश्वासार्हता किती आहे ते तुमच्या PR एजन्सीला दाखवा. आमचे तांबे साहेब इथे हे उपस्थित आहेत आणि भरतरावांचे वडील, त्यांच्या वडिलांचा हा फोटो आहे. विचार करा, लेख सांगतोय माझे वडील 2.5 वर्षापासून बेपत्ता आहेत, पण माननीय मुख्यमंत्र्यांना मतांचा जोगवा मागण्यासाठी तीर्थक्षेत्र योजनेमध्ये 2.5 वर्ष बेपत्ता असलेल्या आमच्या एका बांधवाचा जर फोटो छापावा लागत असेल तर ही या सरकारवर किती विश्वास ठेवायचा याविषयी एक फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. मगाशी महबूब भाई बोलताना गुलाबी यात्रेचा त्यांनी उल्लेख केला. बापू, थक हमी कितीची मागितली होती आपण? 50 कोटी लागत होते, 107 कोटी मागितले होते बापूंनी. ही तुमच्या कारखान्याची परिस्थिती आहे. ज्या सरकारने थक हमी दिली नाही त्याची परिस्थिती बघा. या सरकारने आपल्या योजनांची जाहिरात करण्यासाठी 270 कोटीचं टेंडर दिलं. किती? कसली जाहिरात करायची? योजनांची जाहिरात करायची. जर योजना सरकार करत असेल आणि परत त्याची जाहिरात करण्यासाठी 270 कोटीचं टेंडर दिलं, इतकंच नाही तर कालच जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की 300 कोटी रुपयाचं वेगळं एक टेंडर काढलं, योजना दूत. या योजना आता घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी 300 कोटीचं टेंडर काढलं. या सरकारची नियत बघा, स्वतःची जाहिरात करण्यासाठी 570 कोटी रुपये हे सरकार खर्च करतं, पण कष्टानं चाललेला कारखाना सुरू करण्यासाठी 50 कोटी रुपयांची मदत नाही, थक हमी सुद्धा देत नाही. ही या सरकारची नियत आहे. आणि म्हणूनच आता एक शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र एक वेगळं वातावरण आहे. तुमचा निर्णय झाला हे मला माहिती, बरोबर ना? 100%. कारण जयंत पाटील साहेब फार नशीबवान लोक आहेत, हे मतदार फार नशीबवान आहेत. कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानलं जातं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मतदान करण्याचं भाग्य लाभलेले तुम्ही आहात. आणि जेव्हा आता आदरणीय पवार साहेबांच्या कसोटीचा हा काळ सुरू आहे त्यावेळी नक्कीच तुम्ही ठरवणार आहात. मगाशी कोणीतरी म्हणालं, लोकसभेला आपण ऐकलं होतं, कसा खासदार होतो ते बघतो.
ऐकलं का नाही? आणि काय उत्तर दिलं तुम्ही? हा, विचार करा, कसा खासदार होतोला उत्तर काय आपलं 1,40,000चं. आणि तसंच विचारलंय, बेट्या कसा आमदार होतो ते बघतो. आता उत्तर परत द्यायची वेळ आली का नाही? तर हे उत्तर आपल्याला दणक्यात द्यायचं. ही गोष्ट फार महत्वाची लक्षात ठेवा. ही केवळ वैयक्तिक लढाई नाही. मगाशी बापूंनी उल्लेख केला वडू तुळापूरच्या स्मारकाचा. वडू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. मी माध्यमांच्या सगळ्या प्रतिनिधींना सांगतो, आपण जरूर याची दखल घ्यावी, कारण आपण सगळ्यांनी तो सोहळा पाहिला असेल, सगळ्यांनी तो सोहळा अनुभवला असेल. म्हणजे जेव्हा विकास आराखड्याचं भूमिपूजन झालं तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, दोन दोन उपमुख्यमंत्री आले आणि ज्यांचं याच्यामध्ये काय योगदान होतं मलाच ठाऊक नाही असे लोक पुढे पुढे मिरवत होते. पण दुर्दैव हे होतं की त्यातल्या कुठल्याही फ्लेक्सवर छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नव्हतं. आणि तेव्हाच मी सांगितलं होतं, या सरकारच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नाही. कारण जेव्हा भूमिका बदलली तेव्हा आधी विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वराज्य रक्षक अशी भूमिका घेतली होती. मात्र भूमिपूजनाला आल्यानंतर नक्की धर्मवीर म्हणायचं की स्वराज्य रक्षक, भूमिका बदलल्यानंतरच ही गल्लत सुरू झाली. आणि जेव्हा ही गल्लत सुरू झाली, आजची परिस्थिती बघा, जाऊन पहा त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर निघाली, जानेवारी 2024. आता महिना कुठला चालू आहे? ऑगस्ट. 7 महिने झाले. भूमिपूजन झालं ते बहुतेक 2 मार्चला झालं. 2 मार्च 2024 ला घाईघाईनी भूमिपूजन झालं, ज्याच्या फ्लेक्सवर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नव्हतं. म्हणजे वर्क ऑर्डर होऊन 8 महिने झाले, भूमिपूजन होऊन 5 महिने झाले, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी एक दगड रचला गेला नाही अजून. जे आज जनसन्मान म्हणतात यांना छत्रपती संभाजी महाराजांचा सन्मान ठेवता आला नाही. नुसतेच आम्ही 400 कोटी दिले, नुसतेच आम्ही एवढे कोटी दिले. अरे एक दगड जर 6 महिन्यात तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर रचता येत नसेल तर हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अपमान नाही तर दुसरं काय? हा जाब आपल्याला येणाऱ्या भविष्य काळात या सरकारला विचारायचा आहे. म्हणजे आतली गोष्ट अजून कन्सल्टंटचे ड्रॉइंग सुद्धा अजून आले नाहीत कॉन्ट्रॅक्टरकडे, ही वस्तुस्थिती आहे. हे जर एवढं अक्षम्य दुर्लक्ष छत्रपती संभाजी महाराजांकडे बघणार असतील, एवढं अक्षम्य दुर्लक्ष करणार असतील, तर या सरकारला, जे सरकार छत्रपती संभाजी महाराजांचा अशा पद्धतीनं अपमान करतंय, अशा पद्धतीनं अवमान करतंय, अशा पद्धतीनं दुर्लक्ष करतंय, या सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून शिरूर हवेलीकरांनो, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे.
कारण जेव्हा स्वाभिमानाच्या प्रतीकाचा उल्लेख येतो तेव्हा छत्रपती संभाजी महाराज सर्वोच्च स्थानी राहतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं राहतात. आणि असं असताना जर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीत अशा पद्धतीची चाल ढकल महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार करणार असेल तर हा स्वाभिमानाचा एल्गार सर्वाधिक मताधिक्यानं शिरूर हवेलीतून सुरू होऊ द्या, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आता शिवस्वराज्य यात्रा घेऊन बरंच फिरायचंय, म्हणजे हाताला दुखापत झाली, 6 आठवडे खरं तर आराम सांगितलाय. कळ लागती, वेदना होत आहेत, पण ही कळ लागणं या वेदना होण्यापेक्षा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जनजागरण करणं जास्त महत्वाचं आहे. पण आपलं तत्व आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि ज्याचा गड मजबूत त्याला मुलुकगिरीला जाता येतंय. त्यामुळं शिरूर हवेलीचा बालेकिल्ला तुमच्या हातात सुपूर्त करतोय, कराल ना? मोहीम फत्ते होणार का नाही? म्हणजे हा जर बालेकिल्ला तुम्ही सुरक्षित ठेवा, हा बालेकिल्ला तुम्ही मजबूत ठेवा, महाविकास आघाडीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि जयंत पाटील साहेब, आमच्या सगळ्या शिरूर हवेलीकरांच्या वतीनं जयंत पाटील साहेब, मी आपल्याला विनंती करतो की मागे शिरूरची जेव्हा सभा झाली होती तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की शिरूर हवेलीला बरीच वर्ष आमच्याकडे लाल दिव्याचा बॅकलॉग आहे, यंदा महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. यंदा शिरूर हवेलीच्या उच्चांकी विजयानंतर आमचा लाल दिव्याचा बॅकलॉग तेवढा भरून द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब. यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या राजकीय पटलावरील एक अभ्यासू नेतृत्व.